या दृष्टिकोनातून त्याच्याकडे पाहिलं गेलं पाहिजे. आणि विशेषतः देशाचे प्रधानमंत्री मोदीजी यांनी प्रधानमंत्री पद घेतल्यानंतर, पंतप्रधान पद घेतल्यानंतर पहिल्यांदा देशामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून शहरांमध्ये देखील लक्ष घातलं. गावांच्या विकासाचा विचार तर आपण वर्षानुवर्ष मांडत होतो, पण शहरही विकसित झाली पाहिजेत हा विचार पहिल्यांदा केंद्र सरकारने हातामध्ये घेतला. आपण जर महाराष्ट्राचं अर्बनायझेशन बघितलं, पुण्यासारखं शहर असेल जे तुलनेने एक, तर शिक्षण, आरोग्य, रोजगाराकरता लोक ग्रामीण भागातनं ज्यावेळी शहरांमध्ये आले त्यावेळी त्यांना अकोमोडेट करण्याकरता आपण प्लॅनिंग केलं नाही, कारण वर्षानुवर्ष आपल्याला शहरीकरण म्हणजे अभिशाप वाटायचं. शहरीकरण होत आहे असं एक आपण कंटेम्प्ट अशा पद्धतीनं बोलायचो, कारण आपली मानसिकता होती की भारत गावांमध्ये राहतो. आणि म्हणून हे अर्बनायझेशन मॅनेज न केल्यामुळे लोकांना घरं नव्हती, झोपडपट्टी तयार झाली, सांडपाण्याच्या व्यवस्था नाहीत, कचऱ्याच्या व्यवस्था नाहीत, ट्रान्सपोर्टेशनच्या व्यवस्था नाहीत, त्यामुळे कंजेशन, बकालपण शहरांमध्ये आलं. पण मोदीजींनी 2014 नंतर मोठ्या प्रमाणात शहरांमध्ये मूलभूत सुविधा झाल्या पाहिजेत याकरता केंद्र सरकारकडनं पैसा देणं सुरू केलं. स्मार्ट सिटीतून असेल, अमृत योजनेतून असेल. आणि आपण जर पुण्याचा विचार केला, आज लोकांना ईज ऑफ लिव्हिंग हे जर आपल्याला द्यायचं असेल तर लोकांचं ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या सुविधा सोडवणं आणि त्यासोबत पुण्यासारख्या शहरामध्ये पर्यावरण असेल, ट्रान्सपोर्टेशन असेल, या अत्यंत महत्वाच्या गोष्टी ईज ऑफ लिव्हिंग करतायत. आज आपण महानगरांमध्ये पाहू शकतो की लोकांचं अर्ध आरोग्य हे ट्रॅफिकमुळे त्या ठिकाणी त्यांचा वेळ, त्यांचे श्रम, त्यांचं आरोग्य हे अडचणीत येतं. आणि मला असं वाटतं की मोदीजींनी दिलेलं सगळ्यात मोठी भेट ही पुण्याची मेट्रो आहे, की ज्या मेट्रोने हळूहळू ईज ऑफ लिव्हिंग यायला लागलाय. 54 किलोमीटरच्या मेट्रोचं काम अंतिम टप्प्यामध्ये आहे. मार्गिका 1, मार्गिका 2 आणि मार्गिका 3, तिसरी जी आपण टाटाची नंतर सुरू केली, याच्यामुळे जवळपास 8 ते 10 लाख लोक रोज ट्रॅव्हल करू शकतील एवढी मोठी क्षमता तयार होते. आणि आता पुन्हा आपण जो एक नवीन टप्पा भोसरीपर्यंतचा तयार करतो, याच्यामुळे केवळ पुणे म्हणून नाही तर पुणे, पिंपरी चिंचवड किंवा जे पुण्याचं अर्बन ॲग्लोमरेशन आहे याचं एक इंटिग्रेशन हे या मेट्रोच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. आणि विशेषतः याच्या इंटरकनेक्टिव्हिटीमुळे आपला प्रयत्न आहे की पुण्यामध्ये येत्या काळामध्ये कुठल्याही व्यक्तीला तो आहे त्या स्थानापासून ज्या स्थानावर जायचं आहे तिथपर्यंत जाण्याकरता पब्लिक ट्रान्सपोर्ट उपलब्ध असला पाहिजे. आणि म्हणूनच मेट्रो असेल किंवा बसेस असतील, आपल्याला कल्पना आहे की मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा आपण केंद्र सरकारकडनं, राज्य सरकारकडनं पुण्यामध्ये इलेक्ट्रिक बसेस घेणं सुरू केलं. आज देशामध्ये सगळ्यात मोठी इलेक्ट्रिक बसेसची फ्लीट असलेलं आपलं PMPL आहे आणि अजून 500 बसेस आता त्यात ऍड होत आहेत, ज्या पूर्णपणे प्रदूषण मुक्त अशा प्रकारच्या बसेस आहेत. त्यामुळे ट्रॅफिकचं इंटिग्रेशन हे आपण एकीकडे त्या ठिकाणी करतो आणि दुसरीकडे इन्फ्रास्ट्रक्चर देखील आपण वाढवतो. आपण बघितलं असेल चांदणी चौकाचा पूल असेल किंवा आता विशेषतः पुणे एक असं वाढतं शहर आहे की ज्याला रिंग रोडची प्रचंड आवश्यकता होती आणि अनेक वर्षापासून रिंग रोडचं काम प्रलंबित होतं. मी मुख्यमंत्री असताना आम्ही त्याच्यामध्ये लक्ष घालून अलाइनमेंट फायनल केली, त्याचं ॲक्विजिशन चालू केलं आणि आता पुन्हा या ठिकाणी सरकारमध्ये आल्यानंतर अजितदादा देखील आमच्या सोबत आहेत, शिंदे साहेब, मी, अजितदादा, आम्ही लक्ष घालून आता जवळपास मोठ्या प्रमाणात आमचं ॲक्विजिशन झालेलं आहे. आउटर रिंग रोड आणि इनर रिंग रोड हे दोन्ही रिंग रोड जे आहेत हे पूर्ण झाल्यानंतर फक्त पुण्याच्या ट्रॅफिकचं इंटिग्रेशन होईल असं नाहीये. या रिंग रोडमुळे पुण्यामध्ये जवळपास 2.5 लाख कोटी रुपयाची व्हॅल्यू तयार होईल. पुण्याची जी अर्थव्यवस्था आहे, पुण्याचा जो जीडीपी आहे, या जीडीपी मध्ये एक मोठं कॉन्ट्रीब्युशन या रिंग रोडमुळे येणार आहे. आणि जे काही PMRDAचं जे क्षेत्र आहे हे क्षेत्र सुनियोजित पद्धतीनं विकसित करण्याकरता आपल्याला त्याचा एक मोठा फायदा होणार आहे. आणि मग त्याचंही काम आता जवळपास सुरू होण्याच्या टप्प्यावर, टेंडर्स देखील त्याचे जे काही आहेत ते निघालेले आहेत. आणि म्हणून मोबिलिटीचा आपण जर विचार केला तर सस्टेनेबल मोबिलिटी ही पुण्याला त्या ठिकाणी तयार करण्याचं काम आपल्या सरकारने केलं. आज माननीय गडकरी साहेबांच्या मदतीने राज्य सरकार पुण्याकडनं नाशिककडे जाताना, पुण्याकडनं नगरकडे जाताना, पुण्याकडनं अजून जिथे जिथे पुण्यातनं रस्ते, पुणे जिल्हा हा आपला मॅन्युफॅक्चरिंग हब आहे, पण आता जेव्हा आम्ही नवीन इन्व्हेस्टमेंट करता लोकांना आणतो त्यावेळी त्यांचं एक म्हणणं असतं की बाकी सगळं ठीक आहे, पण पुण्यातनं MIDC पर्यंत पोहोचण्याकरता चाकण असो, रांजणगाव असो, फार काळ त्या ठिकाणी लागतो आणि फार कंजेशन आहे. आता त्याचा एक इंटिग्रेटेड प्लॅन आपण तयार केला गडकरी साहेबांच्या सोबत आणि राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून त्या ठिकाणी डबल डेकर एलिव्हेटेड रोड्स हे आपण तयार करतो, जे माझा अंदाज आहे की याच वर्षी त्याचं काम आपण सुरू करू शकू आणि 3 वर्षात ते पूर्ण होतील. आणि त्यामुळे पुण्यातनं बाहेर जाणारा जे ट्रॅफिक आहे त्याला एक सीमलेस कनेक्टिव्हिटी मिळेल आणि रिंग रोडशी त्याचं इंटिग्रेशन झाल्यामुळे एकूणच पुण्याच्या ट्रॅफिकच्या समस्येला एक महत्वाचं वळण किंवा एक महत्वाची शिस्त या माध्यमातून आपण लावू शकू. दुसरं आपल्याला कल्पना आहे की इंटिग्रेटेड ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम ही पुण्यामध्ये आता आपण त्या ठिकाणी तयार करतोय, त्याचं काम चाललेलं आहे, अंतिम टप्प्यामध्ये आहे. आता गुगल सोबत एक आपण करार केलाय आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा आणि त्याच्यामध्ये आता जी काही आपण इंटिग्रेटेड ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम वापरतो तर ती आता गुगल इमेजरीचा वापर करून आणि ती प्रेडिक्टिव्ह आहे, म्हणजे त्याच्यात लक्षात येतं की कुठे ट्रॅफिक किती आणि त्याच्या आधारावर लाईट्स किती वेळ ठेवायचे हे ठरतं आणि त्याने ट्रॅफिक थोडा फास्ट होतो. आता ही जी नवीन पद्धत आपण घेतलेली आहे, या पद्धतीमध्ये जो आपण मागच्या काळामध्ये CCTV कॅमेरे लावले पूर्ण पुण्यामध्ये, त्याचा 2-3 वर्षाचा जो डेटा आहे या डेटावर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून त्या माध्यमातून त्याचे मॉड्यूल्स तयार होणार आहे आणि त्यातनं ट्रॅफिकचं प्रिडिक्शन होऊन ही आपली ट्रॅफिक मॅनेजमेंटची सिस्टीम ही काम करणार आहे. त्यामुळे अतिशय एफिशियंट अशा प्रकारची traffic management system AI based अशा प्रकारची आपण पुण्यामध्ये त्या ठिकाणी करतोय. आज आपण पाहतोय की दुसरीकडे केंद्र सरकारच्या मदतीने पुण्यामध्ये आपण 24/7 ची योजना ही कार्यान्वित केली. अजून पूर्ण व्हायला 1-1.5 वर्ष त्याला लागतील, पण आज 50 टाक्या त्यातल्या पूर्ण झाल्या आहेत, 30-35 अजून त्या ठिकाणी होत आहेत. या योजनेचा फायदा काय आहे, तर आज आपण जेव्हा पाण्याचा विचार करतो त्यावेळी साधारणपणे दरवेळी ही टीका होते, प्रति माणशी सर्वात जास्त पाणी पुण्यातलं मिळतं. पण ऍक्च्युअल पुणेकरांना जर तुम्ही विचारलं ते म्हणतात आमच्याकडे पाणी येत नाही, कारण शहर वेगानं वाढलं आणि त्या वेगानं डिस्ट्रीब्युशनची सिस्टीम आपण अपग्रेड करू शकलो नाही. ऑगमेंटेशन केलं पण डिस्ट्रीब्युशन केलं नाही. आता ही जी काही 24/7 ची योजना जिच्यामध्ये आपल्याला अमृतमधनही पैसे मिळाले, केंद्र सरकारकडनं मिळाले तर राज्य सरकारकडनं मिळाले, पुणे महानगरपालिकेने आपला हिस्सा दिलाय. या योजनेमुळे समन्यायी तत्वावर पाण्याचं वाटप होईल, फोर्सफुली पाण्याचं वाटप होईल आणि मुबलक प्रमाणात पुणेकरांना पाणी मिळेल. आणि तरी सोर्समधनं आपण जेवढं पाणी घेतोय त्यापेक्षा कमी पाण्यात आपण हे सगळं मॅनेज करू शकू. म्हणजे पाण्याचं लिकेज हे आपल्याला त्या ठिकाणी कमी करता येईल आणि चांगल्या प्रकारे त्याचं डिस्ट्रीब्युशन करता येईल. दुसरं, आपल्याला कल्पना आहे की आपला जो रिव्हर फ्रंट आणि नदी शुद्धीकरणाचा जो प्रकल्प आहे केंद्र सरकारने जायकाच्या माध्यमातून दिलेला, याच्याकडे केवळ नदी शुद्धीकरण इतका नाहीये, तर बेसिकली आज पर्यावरणाच्या संदर्भात आपले नदी आणि नाले जे प्रदूषित झाले आहेत याच्यामध्ये इंडस्ट्रीयल एफ्लुएंट याचं कॉन्ट्रीब्युशन 15% आहे आणि 85% कॉन्ट्रीब्युशन हे सांडपाण्याचं आहे, शहरांच्या सांडपाण्याचं, गावांच्या सांडपाण्याचं. त्यामुळे मुळा मुठा असेल, इंद्रायणी असेल, या सगळ्याच्या प्रदूषणामध्ये अनट्रीटेड वॉटर त्याच्यामध्ये जाणं. आज केंद्र सरकारच्या मदतीनं STPचे जे प्रोजेक्ट सुरू केले आहेत त्याला एक 2-3 वर्ष पूर्ण व्हायला लागतील, पण थेंबन थेंब पाण्याचा हा त्या ठिकाणी ट्रीट होईल. याचा दुहेरी फायदा काय आहे? आज एक संघर्ष सुरू झालेला आहे ग्रामीण भागात आणि शहरी भागामध्ये की आमचं शेतीचं पाणी उद्योग घेऊन चाललाय, आमचं शेतीचं पाणी शहर घेऊन चाललंय. आपण हे पाणी ट्रीट करून, टर्शरी ट्रीटमेंट करून हे आपण 50 किलोमीटर मधल्या MIDC ला देणार आहोत. त्यामुळे MIDC ला जे काही रॉ वॉटर डायरेक्ट मिळतं ते आपल्याला त्यांनी कमी करता येणार आहे आणि ते वॉटर, ते पाणी आपल्याला सिंचनाकरता वापरता येणार आहे. त्यामुळे मल्टिपल गोष्टी यातनं होणार आहेत आणि मॅसिव्ह काम याचं हे ऑलरेडी आपण सुरू केलेलं आहे. किंवा घनकचऱ्याचं व्यवस्थापन असेल, आपल्याला कल्पना आहे की आपण सगळे पुण्यातले डोंगर कचऱ्याचे बघितलेले आहेत, पण आज एक प्रकारे जे काही कचऱ्याचं कॅपिंग सुरू केलं ते डोंगर आपण कमी केले आणि आता घनकचऱ्यावर प्रक्रिया करण्याचे 2 प्रोजेक्ट सुरू झाले, बाकीचे प्रोजेक्ट सुरू होत आहेत. म्हणजे सस्टेनेबल सिटी ज्याला आपण म्हणतो त्याच्याकडची जी आपली वाटचाल आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीनं चाललेली आहे. आणि या सगळ्या वाटचालीमध्ये मोदीजींच्या सरकारचं आणि राज्यातल्या सरकारचा एक महत्वाचा वाटा आहे. अर्थातच पुणे महानगरपालिकेचं क्रेडिट आहेच, पुणे महानगरपालिकेने हे सगळं एक्झिक्यूट केलंय. मी गोष्टी अनेक सांगू शकेल पण त्यात वेळ बराच जाईल, पण मला सांगायचं हे आहे की एक विजन ठेवून आम्ही पुण्यामध्ये काम केलं.
2014 नंतर पुण्याच्या विकासाची विजन आज आपण बघा, स्वारगेटला जे मल्टी मॉडेल हब आपण तयार करतोय, वन ऑफ इट्स काइंड आहे. म्हणजे देशातल्या कुठल्याही मेट्रोमध्ये अशा प्रकारचा हब आपल्याला दिसणार नाही जो स्वारगेटला आपण घेतला आहे, ज्याच्यामध्ये मेट्रोही इंटिग्रेट होणार आहे, ज्याच्यामध्ये ST बसही इंटिग्रेट होणार आहे, ज्याच्यामध्ये सिटी बसही इंटिग्रेट होणार आहे. सगळ्या प्रकारच्या ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम आपण त्या ठिकाणी इंटिग्रेट करतो. या विजननी काम करण्याचा प्रयत्न आपण पुण्यामध्ये केलेला आहे आणि मला विश्वास आहे, कारण मी हे बघतोय की पुणे जसं मुंबईने अनेक वर्ष महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा कणा म्हणून काम केलं, आता नेक्स्ट आपण जर अर्बन ॲग्लोमरेशनचा विचार केला तर नवी मुंबई आणि पनवेल या ज्या दोन कॉर्पोरेशन आहे यातलं अर्बन ॲग्लोमरेशन आणि पुणे PMRDA क्षेत्राचं अर्बन ॲग्लोमरेशन हे नवीन ग्रोथ इंजिन आहे. कारण टेक्नॉलॉजी आणि मॅन्युफॅक्चरिंग या दोन्हीचं मॅग्नेट इथे तयार झालेलं आहे आणि आज एक प्रकारे मुंबई पुणे आपण जोडलेलं आहे, म्हणजे ट्रान्स हार्बर लिंक नंतर आणि आता ज्यावेळी आपला हा पूल त्या ठिकाणी तयार होईल, जो मधली मिसिंग लिंक आहे ती तयार झाल्यानंतर आणि आपले एक्झिट जे आहे ते सगळे एक्झिट डिकंजेस्ट झाल्यानंतर एक प्रकारे हे कंप्लीट एक अर्बन ॲग्लोमरेशन तयार होणार आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी योग्य वेळी प्लॅन करून भविष्यातलं एक व्हायब्रंट शहर अशा प्रकारे पुण्याची रचना ही या ठिकाणी आपण मला वाटतं केलेली आहे. सांगण्यासारख्या गोष्टी खूप आहेत, पण तुमचे प्रश्न देखील असणार आहेत. मी एवढंच पुणेकरांना तुमच्या माध्यमातून आश्वस्त करू इच्छितो की महाराष्ट्रातलं सस्टेनेबल शहर म्हणून आम्ही पुण्याला डेव्हलप करतो. आमचे प्रोजेक्ट हातात घेतलेले पूर्ण झाल्यानंतर पुणे हे देशातलं एक सस्टेनेबल शहर असेल.
तुम्ही आता सगळा तुमचा देशात.